काय झालं बाबू? इकडे बघ Avoo, व्हेरी गुड. हे बघ, तुझं फेवरेट कप, तुझं फेवरेट कप. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे त्याला कार्पेटवर नको टाकू, कार्पेट घाण आहे, त्याची मॅट मॅटवरच टाकत जा. त्याला ना माझं माझं कप पाहिजे. हम्म हे बघ, इकडं फिर नाही, ये ये इकडे, जा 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 तिकडे जा बाबू, जा. <laughs> चालला चालला चालला. हो, आता पुढे सर्कल का त्याच्यामुळं? सर्कल का रे वरून? तुला काय वाटतं?
काय माहिती.
ते कप ते बघ, ते केवढा प्रयत्न करतोय. बाप रे बाप, आई शपथ. हा, नको रडू ना बच्चू. ते बेबी तो कप आहे ग, ते खेळणं नाहीये. को हम्म डॉगी कुठे? डॉगी हे घे, डॉगी घे. हाय डॉगी. तर डॉगी, त्याला डॉगी पण नकोय. अगं माझी शुकडी, जा जा. मग दूध दूध पिकी तू खाली ना का खाल्लो तू? का खाल्लं तुम्हाला सांग, मला सांग काय हे. आता काय करायचं? ऐक ग, काय करायचं? दूध आहे त्याच्यामध्ये. हम्म दे म्हणतोय बाय. हे बघ, हे बघ कसं करतं बघ, हे बघ.
Avoo काय चालू आहे?
आवडू का ना आवडू, आवडू का ना आवडू, आवडू का ना आवडू. हे हे बघ, केवढी खुशी झाली बघ, खुशी.
हमला.
आता तुला काही हे कप असं तुझं काही बरोबर आहे का बरं? त्या ते खायचंय.
खायची वस्तू नाही येते Avoo. दे ग बाबा समोर.
आताशी शांत झाला. त्याच्यासाठी आता नवीन खेळणं बघावं लागेल. नवीन खेळणं बघूच तुझ्यासाठी. अच्छा ना, मंकी असं असं फिरतो. म्हणजे मी एक सिप घ्यायचं आणि तुला द्यायचं का असं? <laughs> म्हणजे मी एक सिप घ्यायचं आणि तुला द्यायचं. डॅडा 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 घे, डॅडा घे, डॅडा घे, डॅडा घे. काहीतरी बोलतो तो. हे बघायचं तुला. डॅडा घे, डॅडा घे, तर डॅडा घे तू. आई शप्पथ, हे काय होतं? हे डॅडा तू घे, तर तू घेणार आहे, घे, तुला घे. काय अट्रॅक्शन एवढं?
काय माहिती.
तू एवढा खास पण नाहीये. दोन्हीच तर झेंडूचे फुलं आहे त्याच्यावरती. झेंडूचे फुलं आहे बघ. घे बाबा, घे तू एकदाचा. त्या आतमध्ये हे ड्रायफ्रूट शेक आणि मिल्क आहे. काय बोलायचं सांगा बरं. काय गेला भुंग, गेला फुरुंग, गेला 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 ब गेला.
Avoo.